राहाता तालुक्यातील साकुरी येथून दहाव्याचा कार्यक्रम उरकून येवला तालुक्यातील नगरसूलकडे जात असलेल्या दाम्पत्याचा आज शुक्रवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास कोपरगाव येथील येवला नाका परिसरात अपघात झाला असून यामध्ये दुचाकीवरील महिला खाली पडून कंटेनरच्या चाकाखाली येऊन तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दुचाकीवरून प्रवास करत असलेल्या रामकृष्ण महाले व संगीता महाले वय 55 वर्ष या दाम्पत्याला वाहनाची धडक बसली आणि संगीता महाले यांच्यावर कंटेनरचे मागील चाक चढल्याने संगीता महाले यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर रामकृष्ण महाले हे जखमी झाले असून त्यांच्यावर कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. सदरची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. या दुर्दैवी घटनेने कोपरगावात हळहळ व्यक्त होत आहे आणि संबंधित वाहन चालकांवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सध्या सुरू आहे. हा भीषण अपघात शुक्रवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडला. नगरसूलकडे जात असताना हायवेलगत उभ्या असलेल्या खाजगी अडतेच्या ऊसाच्या वाहनांमुळे हा अपघात झाला असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. त्या परिसरात ऊसाचे ट्रक आणि ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला अतिक्रमण करून उभे राहतात, त्यामुळे इथून मागील काळात देखील काही अपघात घडले आहेत अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. घटनास्थळी कोपरगाव शहर पोलीस आणि रुग्णवाहिका त्वरित दाखल झाली. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर वाघ्यांची गर्दी झाली होती. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी त्वरित रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत केली असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी ऊसाने भरलेला एक ट्रॅक्टर आणि एक कंटेनर ताब्यात घेतले असून या संदर्भात चौकशी सुरू आहे. ऊसाच्या गाड्या रिकाम्या करण्यासाठी सदर व्यापाऱ्याने योग्य जागा बघावी आणि सदर रस्त्याच्या कडेला यापुढे अतिक्रमण करून अशा पद्धतीने वाहने उभी केली जाऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.